बुद्धं शरणं गच्छामि.
मी मराठा समाजाला आरक्षण घ्यायला सांगितले, पण त्यांनी नकार दिला.
Jai Bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण हे मंजूर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाने तसा GR आता काढलेला आहे. सर्वांना आता OBC चे प्रमाणपत्र, कुणबी OBCचे प्रमाणपत्र दिले जाणार आहे. मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांच्या ह्या आंदोलनाला आता यश मिळालेले आहे. परंतु आता प्रश्न हा उपस्थित होतो की ह्या आरक्षणाची अंमलबजावणी कशा पद्धतीने शासन हे करणार. या देशामध्ये OBC समाजाला देखील आरक्षण आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांना देखील आरक्षण आहे. तर आता या आरक्षणातून जागा कशा भरल्या जाणार आहेत? बरेचसे विद्वान असा देखील म्हणत आहेत की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांच्या आरक्षणावरती आता परिणाम होऊ शकतो. नोकरीमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जातीचे प्रमाण कमी होऊ शकते. जास्तीत जास्त नोकऱ्या या मराठा समाजाला देण्याचे कार्य सरकार करू शकेल आणि यामुळे OBC समाज, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांना नोकरी मिळू शकणार नाही, असे देखील काही विधान विद्वान लोकांकडून होताना दिसत आहे. विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांनी भारतीय संविधानामध्ये साफ शब्दात लिहून ठेवलेले आहे की या देशामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि इतर मागासवर्गीय यांची जितकी लोकसंख्या आहे त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणा इतकेच त्यांना प्रतिनिधित्व देण्यात यावे. बहुजन नायक मान्यवर काशीरामजी साहेबांनी यांनी देखील ज्या समाजातील घटकांची जितकी लोकसंख्या आहे तितकेच प्रतिनिधित्व त्या लोकांना देण्यात यावे अशी मागणी केली होती. परंतु सुप्रीम कोर्टाने एक आगळा वेगळा निर्णय दिलेला आहे. त्यात त्यांनी म्हटलेले आहे की 50% पेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही. परंतु दक्षिण भारतामध्ये मात्र याच्या अगदी उलट परिस्थिती पाहावयास मिळते. तेथील सरकारने OBC समाजाला 50%च्या पुढे जाऊन आरक्षण उपलब्ध करून दिलेले आहे आणि हे आरक्षण आजही तेथे चालू आहे. संविधानामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी असे कुठेही लिहिलेले नाही की आरक्षण हे 50% पर्यंतच देण्यात यावे, परंतु आरक्षणाचा विरोध करणारे मनुवादी ब्राह्मणवादी लोक नेहमी असा दावा करत असतात की प्रत्येक शब्द, प्रत्येक गोष्ट संविधानात लिहायलाच पाहिजे असे काही नाही. घटनेत जरी 50% ची मर्यादा घालून देण्यात आली नसली तरी प्रत्यक्षात 50%ची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. कुणालाही 100% प्रतिनिधित्व देता कामा नये. अशा प्रकारचे वक्तव्य लोक यासाठी करत असतात की त्यांना या देशावरती राज्य करायचे आहे, या देशातील मूलनिवासी बहुजन समाजाला त्यांना गुलाम बनवून ठेवायचे आहे. कारण की हजारो वर्षापासून या लोकांनी यांचे हक अधिकार, यांचे मूलभूत हक अधिकार हे हिरावून घेतले होते आणि Dr Babasaheb Ambedkar यांनी हजारो वर्षापासून या समाजाच्या मूलभूत हक अधिकारापासून वंचित ठेवले होते. त्यांना हक अधिकार मिळवण्यासाठी, त्यांना योग्य ते प्रतिनिधित्व देण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी आरक्षणाची तरतूद केलेली आहे. आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नसून हजारो वर्षापासूनच्या शिक्षणापासून, नोकरीपासून या देशातील मनुव्यवस्थेने आपल्याला वंचित ठेवले होते, ते हक अधिकार आपल्याला मिळावेत आणि या हक अधिकाराद्वारे आपण आपला विकास करावा यासाठी दिलेले आहे. हे प्रतिनिधित्व आहे, हे रिप्रेझेंटेशन आहे. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, गरिबी निर्मूलनाचा हा कार्यक्रम नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणूनच आरक्षण हे आर्थिक निकषावर दिले जाऊ शकणार नाही. आरक्षणाचा निकष हे सामाजिक आणि शैक्षणिक मागास हेच कायम राहणार आहे. जे सामाजिकरित्या आणि शैक्षणिकरित्या मागास आहेत आणि हे जे सिद्ध झालेले आहे अशा लोकांना घटनेमध्ये जे आरक्षण देण्यासाठी सांगितलेले आहे ते देणे ही सरकारची जबाबदारी आहे. कारण की आरक्षण या समाजाचे मूलभूत अधिकार आहेत आणि आरक्षणाचा हा जो कलम आहे हा रद्द करता येणार नाही. बरेचसे लोक असाही दावा करतात की जे आरक्षण आहे, आरक्षण मूलभूत अधिकार नाहीत. ही गोष्ट लक्षात ठेवा. विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांनी साफ शब्दात लिहून ठेवलेली आहे की या समाजातील लोकांना आरक्षण दिलेच पाहिजे. सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासोबत त्यांचा आरक्षणावरून वादविवाद झाला होता आणि डॉक्टर आंबेडकर यांनी तब्बल 3 महिने घटना लिहिण्याचे कार्य थांबविले होते आणि शेवटी सरदार पटेलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे मान्य करावे लागले आणि scheduled caste, scheduled tribe and other backward क्लासेससाठी आरक्षण हे त्यांनी मान्य केले. या देशामध्ये आरक्षणाचा सर्वाधिक फायदा, सर्वाधिक लाभ जर कोणी घेतला असेल तर तो सवर्ण लोकांनी घेतलेला आहे, प्रतिक्रांतीवादी लोकांनी घेतलेला आहे, ब्राह्मण लोकांनी घेतलेला आहे. मनुस्मृती लिहून त्यांनी सर्व काही हक अधिकार स्वतःसाठी सुरक्षित ठेवलेले. वर्णव्यवस्था बनवून प्रत्येकाला जाती व्यवस्थेमध्ये अडकवून त्यांना त्याच जातीचे व्यवसाय करण्यास त्यांनी भाग पाडलेले आहे. जसे की Dr Babasaheb Ambedkar यांनी आपल्या मूकनायकमध्ये लिहिलेले आहे की भारताची जाती व्यवस्था ही एक इमारत आहे की तिला मनोरा नाही, पायऱ्या नाहीत.
जो व्यक्ती, जो समाज ज्या मजल्यात जन्मास आलेला आहे त्याला त्याच मजल्यात मरावे लागणार आहे. कोणताही खालचा व्यक्ती वर जाऊ शकणार नाही आणि वरचा व्यक्ती खाली येऊ शकणार नाही. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट जरी असले तरी तुम्ही शूद्र आहात, तुम्ही अस्पृश्य आहात. तुम्हाला शिक्षण घेण्याचा अधिकार नाही, तुम्हाला नोकरी करण्याचा अधिकार नाही, तुम्हाला कोणताही उद्योग व्यवसाय करण्याचा अधिकार नाही. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे जगातील प्रसिद्ध विश्वविद्यापीठामधून शिक्षण घेऊन आले होते, त्यांच्यासारखा शिक्षण घेणारा जगामध्ये कोणीही नाही, तरी देखील Dr Ambedkar यांना ते अस्पृश्य असल्यामुळे किती अन्याय अत्याचार सहन करावा लागला. त्यांनी देखील स्टॉक एक्सचेंजमध्ये बिझनेस सुरू केला होता, परंतु ते एक अस्पृश्याचे कंपनी आहे असे समजल्यानंतर त्यांच्याकडे क्लायंट येणे बंद झाले होते. बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्य असल्यामुळे त्यांच्याकडे क्लायंट येणे बंद झाले होते, यामुळे त्यांची वकालत देखील यशस्वीरित्या होत नव्हती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःच्या हिमतीने आपण किती मोठी विद्वान वकील आहोत हे सिद्ध करून दाखवले होते. परंतु हे करण्यासाठी त्यांना खूपच त्रास आणि कष्ट सोसावे लागले होते. मित्रांनो, ही जाती व्यवस्था या देशातील ब्राह्मणवादी लोकांना मजबूत करण्यासाठी बनवण्यात आलेली आहे. या देशातील मूल निवासी समाज हा मेरिटवाला समाज आहे आणि अशी साक्ष देणारा आहे तथागत भगवान गौतम बुद्धांचा बौद्ध धम्म. या देशामध्ये बौद्ध लोकांचे राज्य होते. या देशामध्ये 22 विश्वविद्यापीठ होते. हे 22 विश्वविद्यापीठ कोण चालवत होते? या देशातील मूल निवासी बहुजन समाज. या देशामध्ये ज्या असंख्य हजारो लेण्या बांधण्यात आलेल्या आहेत, मूर्त्या बांधण्यात आलेल्या आहेत, मंदिरे उभारलेली आहेत, हे कोणी बांधलेली आहे? देशातील मूल निवासी बहुजन समाजाने बांधलेले आहेत. भारत हा जगद्गुरू होता. भारत हा जगद्गुरू होता कोणामुळे? तथागत बुद्धांमुळे आणि ह्या बौद्ध धर्माचे आचरण करणाऱ्या मूल निवासी बहुजन समाजामुळे. परंतु हा बौद्ध धर्म संपवून बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती करून या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला गुलाम बनवण्यात आले आणि पुन्हा एकदा स्वतंत्र होऊ नये, या देशामध्ये बौद्ध धर्माचे राज्य येऊ नये म्हणून त्यांना जाती व्यवस्थेमध्ये दाबून ठेवण्यात आले मित्रांनो. आणि ज्या ज्या वेळी या देशातील मूळ निवासी बहुजन समाजाला संधी मिळालेली आहे त्या त्या संधीचे सोने या लोकांनी करून दाखवलेले आहे आणि जगामध्ये हे सिद्ध केलेले आहे की ते देखील विद्वान आहेत. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, शाहू महाराज असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, अण्णाभाऊ साठे असो, संत गाडगे बाबा असो, संत तुकाराम असो, असे बरेचसे बहुजन महापुरुषांनी दाखवून दिलेले आहे की त्यांच्यात देखील क्षमता आहे, त्यांच्यात देखील गुणवत्ता आहे. मित्रांनो, आज आपण या चॅनलच्या माध्यमातून मराठा आरक्षणाविषयी जाणून घेतले. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. Jai Bhim, जय सम्राट अशोक.